तुरेबाज असा आपण फेटा बांधायचा.
सुटला सुटला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अरे सूरज पड्या लखन आणि शेवटच्या क्षणाला टाप टाकला. आड्याल होता सूरज भेंडावड्याचा आणि पलीकडे होता लखन विसापूरचा.
मंडळी, खऱ्या अर्थानं मालकाच्या कर्तृत्वाचा आणि बैलगाडा चालकाच्या नेतृत्वाचा धुरळा या मैदानामध्ये उडतोय. धुरळा उडतोय या मातीतला आटपाडीकरांच्या कर्तृत्वाचा.
सेमी फायनल 7चा निकाल, सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई तुळजाव आणि प्रसन्न अनुप सेठ सावंत पळस खेल ही गाडी फायनल साठी पात्र. विजय गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या लखन ड्रायव्हर विसापूरकरांचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. या फायनल साठी पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे यायचंय.